Audio Jungle.
अजून मोठं व्हायचं, मग सी फेस बंगलो पाहिजे आपला इकडे कुठं. हा, अजून काय करावं लागेल? मग एक काम करतो ना, माझं मेडिकल होतं, हा
नॅशनल सोडून इंटरनॅशनल आपला एरिया वाढवा.
एरिया वाढवावा लागेल. येस, मग तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे. हळूहळू मी त्याला बिगर करतोय, तुम्हाला तो आकडे लक्षात येत जातील. अरे हे तर असं आहे, मी नुसतं स्टेट महाराष्ट्रात टार्गेट केलं तरी एवढे पैसे, जेव्हा मी इंडिया टार्गेट केलं तर केवढे पैसे, आणि जर मी एका देशाला टार्गेट केलं तर केवढे पैसे. एक्सपोर्टचा बिझनेस म्हणजे काय? आपली केळी आपण त्या देशाला विकणं, त्या देशाला विकणं, पर्टिक्युलर तो जो इम्पोर्टर आहे त्याला नाही, तो घेऊन त्या देशात स्प्रेड करणार आहे. मग त्याची डिमांड किती असेल? काय किती? पाच पन्नास किलो, शंभर किलो नाही, टन मध्ये. हा, मग त्याने ट्रायल ऑर्डर जरी म्हटली ना तरी एक कंटेनर घ्यायला लागेल. एक कंटेनरची मॅक्सिमम कॅपॅसिटी किती? एकोणतीस हजार किलो. एकोणतीस हजार किलो विकायला किती दिवस लागतात सर? आहे हाय फरक लोकल बिझनेस आणि एक्सपोर्ट मध्ये. मग मेहनत आहे ना याच्यामध्ये, असं नाही की सोपं आहे, कोणी उठलं आणि लगेच एक्सपोर्टर झाला, असं नाही होणार. या चार दिवसाचं काम कोर्स केला आणि तुम्ही एक्सपोर्टर झाले, नाही होणार. काय चार दिवसाचा कोर्स केला आणि एक्सपोर्टर झाले असं होत नाही. याच्यामध्ये फक्त प्रोसेस कळेल, एक्सपोर्ट कसं केलं जातं, काय लायसन्सेस लागतात, काय डॉक्युमेंटेशन लागतात, किती डिमांड आहे मार्केटमध्ये, हे पोहोचव कसं, कस्टमर शोधू कसं, कस्टमर सोबत बोलू कसं. नाही येत सर इंग्लिश, मग काय प्रॉब्लेम, त्याच्यावर काही सोल्युशन आहे का? मग माझ्या व्यतिरिक्त दहा लोक आहेत अजून, ते तुम्हाला ट्रेन करतील कम्युनिकेशनसाठी, मेल कसा लिहायचा त्याच्यासाठी सेपरेट तीन तीन तासाचे लेक्चर. ठीक आहे. त्याच्यानंतर लॉजिस्टिकचे एक्सपर्ट येतील, कस्टम्सचे एक्सपर्ट येतील, त्यांचे रूल्स रेग्युलेशन. अजून एक्झिम बँकेचे येतील, लोकल बँकेचे पण येतील जे विदिन इंडिया असतात. फायनान्स कसा प्रोव्हाइड होईल आपल्याला, सगळ्या स्कीम तुम्हाला. गव्हर्नमेंट स्कीमसाठी जे कन्सल्टंट आहेत आपल्याकडे, मार्केटिंग कशी करू, मग डिजिटल मार्केटिंग एक पार्ट आला, मग ते पण शिकवलं जाईल. मग दिवसाला कमवणे इतका बिझनेस कोणता मोठा, तो हा बिझनेस. का हा बिझनेस? कोण बिझनेस करते इथं आपल्याकडे? आहे कोणी? कसला बिझनेस आहे?
माझा कॅटल फीड आहे सर, पशुखाद्य.
कॅटल फीड, क्या बात है सर. कॅटल कुठे नाही आहे, जबरदस्त बिझनेस, ऑल इंडिया से. हा,
Sir, transformer manufacturing.
Transport,
Transformer manufacturing.
Transformer manufacturing, yes. अजून कोणी? क्या बात है, मस्त.
Environmental
Okay, great. हा, कपड्यांचा बिझनेस.
कपड्याचा बिझनेस.
प्रत्येकाला कपडे लागतात.
Pharmacy.
Shop आहे तुमचा?
Pharmaceutical.
Pharmaceutical. Okay, shop आहे, मेडिकल आहे.
Sigma hospital आहे तिच्या जवळ.
हा, ओके. तुमचा सर्व्हिसेबल एरिया केवढा? जास्तीत जास्त किती लांबच्या कस्टमरला तुम्ही टार्गेट करताय? किती असू शकतो एखाद्या रिटेल बिझनेसचा किंवा सरांच्या बिझनेसचा एरिया, सर्व्हिसेबल एरिया किती म्हणतात? बिझनेस आहे हे या स्ट्रक्चरने काम करतं ना की जर माझं हॉस्पिटल किंवा मेडिकल या एरियामध्ये, ते इथून दोन किलोमीटर पर्यंत जेवढे घरं असतील तेवढ्यांना माझ्या मेडिकल पर्यंत पोहोचणं सोपं आहे. जर असं असेल तर तो तुमचा टार्गेट एरिया, सर्व्हिसेबल एरिया झाला, बरोबर? तुम्ही असे दहा मेडिकल केले, सर्व्हिसेबल एरिया वाढवला, फ्रँचायझी दिल्या आहे ना, अपोलो वगैरे, बरोबर आहे. ते काय करतात, एका व्यक्तीने असं बसून काहीतरी डोकं लावलं, पन्नास करोड कशी येते? मग एका दुकानातून जर महिन्याला म्हणजे वर्षाला जर पन्नास लाखाचं माझं होतंय तर अशी किती दुकानं लागतील आणि एवढंच माझं टार्गेट आहे. मग मी काय करेन, मी प्रत्येक दुकानात नाही बसू शकेल, मग मी माझ्यासारखे रेप्लिका बनवतो आणि त्यांना त्या दुकानावरती बसवतो, पार्टनर बनवतो, घे मीच सप्लाय करतो. अमृतुल्य, तू फक्त चहा उकळव, पत्ती पण माझीच, फर्निचर मीच देईल तुला, ती सगळ्यांची कॉस्ट लावून ही फ्रँचायझी शिकवणार आहे. स्विमिंग कशी करायची हे शिकवणार. आणि तुम्ही काय करायचं, पाचव्या दिवसानंतर डायरेक्ट उडी मारायची. हा.